मुलाच्या पोलीस प्रशिक्षण सुरू होण्याच्या दिवशीच वडिलांचा मृत्यू. आजरा तालुक्यातील सोहाळेवाडीत घडली घटना. वडिलांनी सर्पदंशाकडे केलेलं दुर्लक्ष जीवावर बेतलं.
मुलाची पोलीस दलात निवड झाली, त्याचे प्रशिक्षण सुरू होणार होते, अशा आनंदाच्या दिवशीच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे आजरा तालुक्यातील सोहाळेवाडीत. मयत वडिलांनी त्यांना रात्रीच्या सुमारास झालेल्या सर्पदंशाकडे दुर्लक्ष केले आणि ते जीवावरच बेतले. तालुक्यातील सोहाळेवाडी येथील दोरुगडे कुटुंबियांवर कोसळलेली ही घटना खूपच हृदयद्रावक ठरली आहे. तेथील बाळकृष्ण गणपती दोरुगडे या सत्तेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचा यात मृत्यू झाला. खरे तर नेहमीप्रमाणे काल रात्री श्री दोरुगडे हे जेवण झाल्यानंतर झोपी गेले होते. दरम्यान जाग आल्याने लघुशंकेसाठी मध्येच उठून ते दारात गेले असता तेथे त्यांना दंश झाल्याचे जाणवले. पण नेमके काय चावले हे लक्षात आले नसल्याने आणि त्याबाबत सकाळी दवाखान्यात इलाज करण्यास जाऊ असा समज करून ते झोपी गेले. मात्र कुटुंबियांना आज सकाळी ते मृतावस्थेतच आढळले. विशेष म्हणजे त्यांच्या नीरज या एकुलत्या एक मुलाची नुकतीच सीआरपी म्हणजे केंद्रीय राजीव पोलीस दलात निवड झाली होती आणि त्याच्या प्रशिक्षणासाठी तो गुजरात येथे हजर होण्यासाठी जात असतानाच ही वडिलांच्या मृत्यूची आकस्मिक दुर्दैवी घटना घडली. मुलाच्या सरकारी नोकरीचे स्वप्न साकार होण्याच्या आनंदात असलेल्या सोहाळेवाडीतील दोरुगडे कुटुंबियांना या अनपेक्षित घटनेने मोठा धक्का बसला आहे. वेळीच उपचारासाठी प्रयत्न केले असते तर बाळकृष्ण दोरुगडे जगले असते अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. त्यांच्या पश्चात विवाहित मुलगी, जावई, मुलगा, पत्नी असा परिवार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.